मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक जो शासनानं चालवलेलं जे कॅम्पेनिंग आहे शेतकऱ्यांचा फार्मर I D बनवणं, हे नेमकं काय आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. याच्यासाठी हा एक आपण छोटासा व्हिडिओ बनवतोय. तर ॲग्रीस्टॅक हा हे जे कॅम्पेनिंग चालवलंय तर शेतकऱ्यांचा त्याच्यात फार्मर I D बनेल. फार्मर I D जसं आपला आधार कार्ड जसं बनतं तशाच पद्धतीचा एक फार्मर I D बनल्यामुळे काय होईल की शेतकऱ्यांची जी आयडेंटिटी आहे ती आयडेंटिटी शोधण्यासाठी किंवा शासनाच्या इतर सगळ्या सुविधांच्यासाठी, ऑनलाईन सुविधांच्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर असा जो फार्मर I D बनवायचा नेमका कसा, तर तो नेमका कुठं बनतो हे आपल्याला पाहायचं आहे. तर तो आपल्याला बनवायचा असेल, जर तो हा रजिस्ट्रेशन करायचा असेल, सातबाऱ्याबरोबर आधार लिंक करायचा असेल तर हा म्हणजेच तो फार्मर I D आपला तयार होईल. तर तो नेमका बनतो कुठं, तर आपल्याला गावातील आपल्या एक कॉमन सर्व्हिस सेंटर असतं, सी एस सी सेंटर, अशा ठिकाणी तो रजिस्ट्रेशन होईल त्याचं, किंवा ई महासेवा केंद्र जे आपली सरकार महाराष्ट्र शासनानं जे चालवलेलं कॅम्पेनिंग आहे तर अशा ठिकाणी तो फार्मर I D बनेल. तर तो बनवताना लागणारी आवश्यक कागदपत्र आपल्याला आपला सात बारा जवळ असणं किंवा त्याच्यातला जो आपला गट नंबर आहे तो आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. गट नंबर जनरली सर्व शेतकऱ्यांना माहीत असतो, तर त्याच्यासाठी सात बारा आवश्यक आहे. आधार कार्ड आपल्याबरोबर असणं आवश्यक आहे आणि आधार बरोबर जो रजिस्टर मोबाईल नंबर जो लिंक आहे तर असा जो मोबाईल नंबर आपल्याकडं तो असणं गरजेचं आहे. तर त्याचे तीन वेळा ओ टी पी येतात. ओ टी पी आल्यानंतर त्याचं व्हॅलिड रजिस्ट्रेशन होतं आणि आपला फार्मर I D बनतो. तर फार्मर I D बनल्यानंतर शासनाची जी काय जे अनुदानाची कॅम्पेनिंग आहे, शासनाच्या सर्व स्कीम त्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. जसं जे आपलं pm किसान बनतं, पीएम किसानचा जो I D आहे तशाच पद्धतीचा हा फार्मर I D आहे. तर त्यानंतर महाडीबीटीच्या माध्यमातून जे आपल्याला मिळणारी अनुदान शासनाकडून मिळणारे आहेत, जसं शेती अवजारे किंवा शासनाकडून जे आपल्याला शेतीसाठी मिळणारे जे अनु अनुदान आहे, जे खतं किंवा इतर फळबागा याच्यासाठी मिळणारे जे अनुदान आहे, या सगळ्या अनुदानासाठी गव्हर्नमेंटकडनं हो येणारं ज्या पद्धतीची सर्व अनुदानं आपल्याला या फार्मर I D खालीच आपल्याला एका छताखाली मिळणार आहेत. तर अशा पद्धतीचा फार्मर I D आपण लवकरात लवकर बनवून घेणं काळाची गरज आहे, कारण का तरच आपण शेतकरी असलेलाच आपला पुरावा हा राहणार आहे. तर अशाच पद्धतीने आपण हा व्हिडिओ सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगच्या माध्यमातून आपण बनवलेला आहे. जर तुम्हाला हा आवडला असेल तर इतरांनाही नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून एखादा पुढ पुढचा व्हिडिओ आपल्याला जर पाहायचा असेल तर त्याच्यासाठी आपण बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चला मग सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.